जय श्रीराम. मी आता आटपाडी पोलीस ठाणे या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी या सायलीचा मृतदेह आम्ही सकाळी साडेआठ ते नऊ वाजताच्या सुमारास या अ, हॉस्पिटलमध्ये आणला, सरकारी हॉस्पिटलमध्ये. पीएम अकरा वाजता झालं, पण पीएम होऊन आम्ही या चौकीमध्ये आलो, पोलीस चौकीमध्ये, आमची तक्रार घ्या, पण हे पोलीस चौकी आ- आमची तक्रार घ्यायला मागत नाही. वरून त्यांना कोणाचा तरी फोन येत आहेत आणि हे तक्रार अजून घेतलेली नाही. सकाळी आम्ही इथं अकरा वाजल्यापासून आहे, आता दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट झालेत आम्ही या जागेवरती आहे आणि आमची तक्रार आतापर्यंत कुणी घेतलेली नाही. म्हणून मला या पोलीस चौकीचा जाहीर निषेध करायचा आहे आणि आम्ही ही बॉडी, सायलीची बॉडी आम्ही घरी घेऊन जाणार नाही, तर या पोलीस चौकी समोर ठेवणार आहे. जोपर्यंत आरोपी सापडत नाहीत तोपर्यंत पोलीस चौकी समोर हे आम्ही बसणार आहे. आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्ही ही पोलीस चौकी सोडणार नाही जोपर्यंत सायलीचा जो मारेकरी आहे त्याला मारण्यासाठी कोणी प्रवृत्त केले त्या व्यक्तीला अटक झाल्याशिवाय. हे आम्ही पाटील मळ्यातील बांधव आहे, करगणीतील ग्रामस्थ उपस्थित राहिलेत. आम्ही अजिबात जीव गेला तर चालेल, अन्न पाणी सोडल, पण ह्या कुणी मारलंय, जे गुंड आहेत ज्यांनी मारण्यासाठी प्रवृत्त केलं आणि तिने आत्महत्या करायची तिच्या वेळ आली, आम्ही या ठिकाणून आम्ही हलणार नाही. आम्हाला पोलीस प्रशासनाला जो जाहीर निषेध करायचा आहे, कारण इथं एवढी मोठी बिल्डिंग बांधली आहे पोलिसांना, पण ह्या बिल्डिंगचं मध्ये काम गोर गोरगरिबासाठी करायचं असतं ना, त्यांनी गोरगरिबासाठी हे काम करत नाहीत, तर हे फक्त मोठ्या आमदाराचा फोन आला, खासदाराचा फोन आला, त्यांना सपोर्ट करतायत. म्हणून यांचा पुन्हा एकदा मला जाहीर निषेध करायचा आहे आणि सायलीला आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. सायलीला शंभर टक्के न्याय मिळवून द्यायचा आहे. जोपर्यंत सायलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत या महेश सरगरचा जीव गेला तर आम्ही इथून हलणार नाही. जय श्रीराम.